फक्त हे इंस्टाग्रामचे रील्स आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स, नवनवीन व्हिडिओ शेतीसाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीजच्या कंपनीमध्ये आणि इथं येण्याचं कारण असं आहे, आपल्या शेतकऱ्यांनी फार प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला या आपल्या भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीजच्या म्हणजे चाप कटरसाठी. शेतकरी मित्रांनो, आता जो भाग्यवानचा ब्रँड आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड म्हणजे भाग्यवान कुट्टी मशीन. आपण रेकॉर्ड ब्रेक सेल करतो या मशीनचा. आणि आज तुम्हाला हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की तुम्ही जो आमच्यावरती विश्वास ठेवता, हे मटेरियल आपण कसं बनवतो, याच्यामध्ये काय काय मटेरियल यूज करतो आणि कोणत्या क्वालिटीचं वापरतो, हे आज आपल्याला स्वतः आपल्याला ते मालक सांगणार आहे. चला तर मग आपण आता त्यांना भेटूया. नमस्कार सर, सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अं, नमस्कार, मी भाग्यवान इंडस्ट्रीज मधून बोलतोय. अं, आम्ही शेतकऱ्यांसाठी चाप कटर बनवतो. चाप कटर म्हणजे आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चाप कटर आहे.
सर, आता आपण आज या विषयावरती बोलणार आहे. आपण जे आम्हाला भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीचं जे चापकटर दिलेलं आहे, तर आम्ही रेकॉर्ड ब्रेक सेल केलेला आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीच्या आपल्या दोन्ही शाखेवरून, बदनापूर आणि संभाजीनगर.
बरोबर. हो, बरोबर. हो.
तर आता आमच्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला असा व्हिडिओ काढायचा आहे की तुम्ही याला कोणतं कोणतं मटेरियल वापरता आणि कशी याची मॅन्युफॅक्चरिंग होते, हे आपण आज शेतकऱ्यांना लाईव्ह डेमो देणार आहे याचा.
हो. हा.
तर आता आपलं जे प्रोडक्शन युनिट आहे तिथं तुम्ही आपण आम्हाला घेऊन चला.
बरोबर. हो, चल.
चला तर मग मित्रांनो, भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीज आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा विश्वास जपण्याचं काम आम्ही करतो. क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज आपण करत नाही. आता आपण चाललो आहे त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये. तर इथं ही मशीन कशी असेंबल होते, मशीन कशी बनते आणि कसं कसं मटेरियल याला यूज केलेलं आहे ते आपल्याला आता सर माहिती देतील. आपल्यासोबत कंपनीचे मालक राहुल सर आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, यांचं प्रोडक्शन युनिट आहे आणि अजून पण यांचं बाजूला दुसरं गोडाऊन वगैरे आहे, पण इथं मशीन ते मॅन्युफॅक्चर करतात. तर तुम्हाला हा स्टॉक दिसतोय, याच्यामध्ये आता ते आपल्याला माहिती देतील मटेरियल कोणतं कोणतं वापरतात, ब्लेड कोणते वापरतात, गिअर कोणते वापरतात. तर सर, सर्वप्रथम मला तुम्हाला विचारायचं असं आहे की सगळ्यात नंबर एक प्रॉब्लेम शेतकऱ्यांचा असा आहे की गिअर बॉक्सचा भरपूर प्रमाणामध्ये असं होतंय आमच्याकडे.
हो,
आता जे जुने त्यांनी दुसरीकडून घेतलेले मशीन असतात, तर त्याच्यावरती गिअर बॉक्सचे त्यांना भरपूर प्रॉब्लेम आहे की गिअरच मॅच होत नाही.
बरोबर.
तर मग आता आपण ही गिअरबॉक्स वगैरे कुठं बनवतो आणि याला मटेरियल कसं वापरतो आपण?
सर, हे गिअरबॉक्स आपण इथंच बनवतो. आपण मटेरियल जे गिअर वगैरे असतील ना, तर ते बाहेरून आणतो आणि इथं असेंबल पूर्णपणे करून घेतो. त्यामुळे मग त्याची मेशिंग वगैरे पूर्णपणे व्यवस्थित झालेली असते.
अच्छा, म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे याचा स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल राहणार आणि गिअरबॉक्स आपण स्वतः असेंबल केल्यामुळे आपल्याला काही अडचण वगैरे याच्यामध्ये येणार नाही.
हो, पूर्णपणे. बरोबर. त्यानंतर आपण गिअरबॉक्स आहे ना, एक अ, अं, दोन दोन तीन महिने ज्यावेळेस मशीन चालतं ना त्यावेळेस गिअर बॉक्स इतका फ्री होतो ना का त्यानंतर आहे ना ऑटोमॅटिक व्हायब्रेशननी किंवा मोटरच्या व्हायब्रेशननी किंवा इंजिनच्या व्हायब्रेशननी ना गिअर बॉक्स मध्ये ऑटोमॅटिक न्यूट्रल व्हायला लागतं मशीन, म्हणजे बाकीच्या कंपन्यांचे.
हा हा हा
त्यासाठी आपण इथे एक लॉक दिलेला आहे, त्या इथं स्प्रिंग आहे, एक नट आहे, त्याने ऑटोमॅटिक तुम्ही म्हणजे जर तुम्ही फॉरवर्ड मध्ये ठेवणार मशीन जर ठेवलं असेल तर ते फॉरवर्ड मध्ये चालेल आणि रिव्हर्स मध्ये ठे- ठेवलं असेल तर रिव्हर्स मध्ये चालेल,
म्हणजे ऑटोमॅटिक न्यूट्रल मशीन होणार नाही.
नाही होणार.
शेतकरी मित्रांनो, इथं त्यांनी त्याला एक बारीक छर्रा वापरलेला आहे, वरतून नट, आणि इथं त्याला ऍडजस्टमेंट दिलेली आहे. म्हणजे हा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, आम्ही जे आपण मशीन विकतो त्याच्यामध्ये एका मशीनला आम्हाला प्रॉब्लेम आला होता की हा जो गेअर आहे हा मध्ये लोटून ठेवण्याचं काम पडायचं.
बरोबर. काही काही जण रबरनी बांधून ठेवतात अक्षरशः.
हा, मग त्या प्रॉब्लेमसाठी आता स्वतः मॅन्युफॅक्चर केलेला गिअरबॉक्स आहे आपल्या भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीजने. त्यानंतर सर आता ही प्लेट, ही जी प्लेट आहे ही किती एम एम ची आहे?
सर प्रथमतः आपण ही जी प्लेट आहे ना ती लोखंडी वापरतो, एम एस ची.
अच्छा,
अं, जे कंपनीवाले काय करतात बीडचे चाक वगैरे वापरतात, पण बीडचे चाक आहे ना एक अं, साधारणतः शेतकऱ्यांचं अं, चुकीना काही कोयता वगैरे काही जर चुकून गेलं तर ते डायरेक्ट तुटायचं वगैरे, डॅमेज होऊ शकतं किंवा तुटू शकतं वगैरे.
हो बरोबर, डॅमेज होत.
त्यासाठी आपण इथे एम एस ची प्लेट वापरतो. ही प्लेट आहे ना दहा एम एम ची आहे आणि एक साधारणतः दहा किलो पर्यंत याचं वजन बसतं.
अच्छा,
त्यानंतर आपण या मशीनची खासियत म्हणजे इथं दोन पेडिस्टर वापरलेले आहेत. हे आप- हे जे पेडिस्टर ऑपरेशन कमी करतात ऍक्च्युली आणि फ्री मध्ये फिरतात.
बरोबर बरोबर. तर याच्यामध्ये आपण ज्या ब्लेड वापरणार आहे, ह्या ब्लेड आपल्याला कोयता असणार आहे की चंद्रकोरीमध्ये असणार आहे?
हो, या ह्या मशीनसाठी आपण चंद्रकोर पाते वापरलेले आहेत आणि अ, खास करून आपण ओरिजिनल ब्रँड जो आहे प- पुजारी कंपनीचा त्याचेच अ, म- पाते वापरतो आपण मशीनला.
अच्छा अच्छा. शेतकरी मित्रांनो, चंद्रकोरी पात्यामध्ये दोन पात्यामध्ये ही मशीन आहे आणि हिला पूर्ण मटेरियल हे ब्रँडेड वापरण्याचं काम ही कंपनी करत असते. याचा अर्थ असा आहे की क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज होणार नाही. तुमचा जो ट्रस्ट आहे, तो तुमचा विश्वास आहे, तो विश्वास जपण्याचं काम भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीज तसेच अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज हे जपण्याचं काम करतात. रेटमध्ये थोडंसं आमचं चढ उतारा होईल, परंतु तुम्हाला आयुष्यभरासाठी ही मशीन तुम्हाला उपयोगाची राहील. हिचा मेंटेनन्स कुठल्याही प्रकारचा नाही, तुम्हाला सरांनी सांगितलेलं आहे. पुजारी कंपनीच्या याला ब्लेड वापरलेले जातात. त्यानंतर सर आता हे रोलर जे आहे तर या रोलरची ऍडजस्टमेंट कशी आहे आणि किती इंचामध्ये आहे?
हो, अ, आपण मशीनला आठ इंचाचे रोलर वापरतो आणि त्याला वरती सेंट्रल स्प्रिंगची सिस्टम दिली आहे प्रेशर मेंटेन करण्यासाठी.
अच्छा
अ, मग अ, एक अ, साधारणतः मुळीपर्यंत जरी तुम्ही टाकलं ना तर ते घास एकदम आरामात अ, ओढून घेतं.
अच्छा. आणि या स्प्रिंगच्या साहाय्याने हे घास चारा टाकल्यानंतर ऑटोमॅटिक वर खाली वर खाली होणार.
घास मेंटेन करायचं काम करतं. हो, हे, अ, वरती खाली होण्यासाठी वगैरे जागा ठेवली आहे आपण त्यात.
बरोबर आहे.
हो,
सर आता ही जी मशीन आहे या मशीनवरती आपण किती एच पी ची मोटर वापरू शकतो?
याला साधारणतः थ्री फेज तीन एच पी पासून वरती मोटर वापरू शकता तुम्ही कोणती पण.
बरोबर आहे.
त्याला पेट्रोल इंजिन वापरू शकता, डिझेल इंजिन पण वापरू शकता, कोणतं पण वापरू शकता.
आणि इंजन वरती तिन्ही वरती पण हे ऑपरेट होणार.
शिवाय आपण ह्या मशीनला जे वापरलेले खालचे वरचे कव्हर आहेत तर ते सोळा गेज मध्ये आहे.
अच्छा,
सोळा गेज म्हणजे खूप चांगला प- प्रतीचा कव्हर भेटतं, कारण की आपण इथून तिथून पत्र्याला पूर्णपणे वेल्डिंग मारलेली असते. सा- बाकीचे कंपनीवाले काय करतात, एक एक टाका मारतात फक्त, अं, एक एक बाहेरून टाका मारायचे.
हा बरोबर आहे. एक वेल्डिंग दाखवा इथं.
इथं दाखवलं तरी चालेल, इथं पूर्णपणे.
आतमध्ये आपण पूर्ण वेल्डिंग भरलेली त्याला.
मग दोन तीन टाके जर असेल ना तर ते काही कालांतरानंतर आहे ना ते टाके उघडले का पूर्णपणे पत्रा खराब होऊन जातो.
हो, बरोबर.
ती काळजी आपण स्वतः इथं घेतो. त्यानंतर आपण इथं एक ब्लेड वापरलेलं असतं की जेणेकरून आम्ही मेंटेनन्स करत असताना आम्हाला जास्त निदर्शनास हे आलं की आतली जी बेरिंग असती त्याच्या शेजारी खूप सारा चारा साचला जातो.
साचतो, बरोबर,
मग तो चारा साचला का ती बेरिंग खाल्लीच म्हणून समजा. त्यासाठी आपण आहे ना एक थ्रेशरचं ब्लेड आहे ना बेंड करून तिथे लावलेलं राहतं की जेणेकरून आहे ना जो चारा येतो ना तर तो त्याच्या तुकडे तुकडे होऊन आहे ना तर बेरिंगच्या शेजारी चाराच साचत नाही.
साचणार,
मग साचला नाही का ऑटोमॅटिक ती बेरिंग कमी जाते. ती बेरिंग कमी गेली का मशीनला मेंटेनन्स कमी येतो आणि मग शेतकऱ्यांचे दोन पैसे जास्त जरी दिले आमच्या मशीनसाठी तरी सुद्धा ते मेंटेनन्स मध्येच असेच निघून जातात.
बरोबर आहे. म्हणजे नंतर जो प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम आपण आधीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न कंपनीने केलेला आहे.
हो,
म्हणजे तुम्हाला नंतर कुठल्याही प्रकारचे त्याला इथं मेंटेनन्स वगैरे करायचं काम नाही, म्हणजे ही बेरिंग जाणार नाही.
तो चाराचं पत्र
आता याचे जे वरती खालचे जे पत्रे वापरलेले आहे हे सुद्धा चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याला एक पॉईंट दोन एम एम म्हणजे सोळा गेज मध्ये सोळा गेज मध्ये ते यूज केलेले आहे.
एक पॉईंट दोन एम एम आणि सोळा गेज, बरोबर.
तर त्याचा सुद्धा आपल्याला फायदा असा होणार आहे, सेफ्टी त्याच्यामध्ये आपण जपलेली आहे. तर तुमचा नक्कीच फायदा होईल. ही भाग्यवान कुट्टी मशीन तुम्ही घ्या. दुकानदाराचा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो.
आणि शिवाय आणखी एक सर, आपण जे ब्लेडला म्हणजे नट बोल्ट जे वापरले असतात ना तर ते रोटावेटर सारखे लॉक चाकीचे नट असतात, चाके असतात. म्हणजे ज्या चाक्यांनी सपोज सात हजार चाक्या वापरल्या ना तर ते व्हायब्रेशनने ढिल्ल्या होऊन आहे ना काही पण तुटातूट होऊ शकते.
बरोबर आहे.
तर तो प्रॉब्लेम नाही यावा म्हणून आपण आहे ना याचे कॉस्टिंग जरी जास्त गेली तरी चालेल, परंतु याच्यामध्ये ना लॉक चाकीचे नट वापरतो. त्यानंतर आपण मशीनसाठी ना सोळा गेजचा एक पॉईंट दोन एम चा चाराचा पत्रा वापरतो. त्याची लांबी पण खूप आहे आणि याच्यात साधारणतः एक मुळीचं जरी मटेरियल टाकलं ना तरी सुद्धा ते वाकणार नाही पत्रा.
पत्रा सुद्धा चांगल्या क्वालिटीमध्ये वापरलेला आहे. जो ट्रे आहे भरपूर शेतकऱ्यांचे बघितले आम्ही, प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, बघितले म्हणजे ज्या वेळेस मेंटेनन्स येतो कुट्टी मशीनचा कुठल्याही प्रकारचा मेकॅनिक आपल्याला मी तर बघितलं नाही सर आतापर्यंत मेकॅनिक बरं का.
हो,
जर आमच्याकडे एखादा कुट्टी मशीन रिपेअरसाठी आलं तर आम्हाला स्वतःच त्याचं मेंटेनन्स करून द्यावा लागतो, कारण की शेतकऱ्याला विलाज नसतो आणि शेतकऱ्याला परेशान करून दुकानदाराचा त्याच्यामध्ये काही फायदा होत नसतो.
बरोबर बरोबर.
तर त्यांचे सुद्धा हे पत्रे वगैरे सडलेले असतात, हे बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे, त्यामुळे खराब होण्याचे काही चान्सेस नाही. आता तुमचा फायदा असा होणार आहे याच्यामध्ये, आपण लवकरच रामनवमीची ऑफर लावणार आहे रामनवमी निमित्त. तर आज तुम्हाला कंपनीमध्ये याच्यासाठी घेऊन आलो होतो की आता शेतकरी मित्रांना पण कळायला पाहिजे की बाकीच्या अदर कंपन्यांच्या कुट्टी मशीनमध्ये आणि भाग्यवानमध्ये काय बदल आहे आणि काय काय मटेरियल आपण वापरले जातं त्यामध्ये. सर मला असं वाटतं आपण हा जो हे जे लोखंड वापरतो हे सुद्धा एकदम क्वालिटीचं वापरतो.
हो हो, पूर्णपणे I S I मेडच जे आपण लोखंड वापरतो ना, म्हणजे अँगल वगैरे, ते पण पूर्णपणे I S आयचेच राहतात.
हा, तर याचा फायदा असा होईल की हे पण जास्त दिवस टिकतील, गंज पकडणार नाही.
पुढे चालून ते गंज नाही पकडणार लवकर. हो,
त्यानंतर मशीनला कलर वगैरे चांगला केलेला असतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट असा आहे की महाराष्ट्र शासनाची जी सबसिडी आहे, महाडीबीटीची स्कीम आहे, त्या स्कीम मध्ये याला गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे.
हो,
म्हणजे या मशीनचा टेस्ट रिपोर्ट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. बरोबर.
म्हणजे याच्यावरती तुम्ही पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची घेऊ शकता.
हो,
याच्यावरती तुम्हाला इथं खाली मोटरचं स्टँड दिलेलं असतं, ते बाकीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
बरोबर. पूर्ण मशीनचा जो आहे ना तो त्याच्यावरती दाखवत आहे.
आणि हा पूर्ण मशीन तुम्हाला एकदा परत दाखवून देणार आहे आम्ही. तर तुम्ही आता रामनवमीच्या ऑफरचा नक्कीच फायदा घ्या. जास्तीत जास्त आपली ही ऑफर चालणार आहे आठ ते दहा दिवस. आठ ते दहा दिवसामध्ये तुम्ही जेवढं होईल तेवढं सहकार्य करा, लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घ्या.
बरोबर
नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचा डिस्काउंट अवनी ॲग्रो देणार आहे. तर आता आपण एकदा पूर्ण असेंबल झालेली मशीन बघूया आणि मग थांबूया.
बरोबर.
चला तर आता तिकडे बघूया असेंबल झालेली मशीन. शेतकरी मित्रांनो, आपण कुठल्याही कंपनीचं ज्यावेळेस काम करतो अगोदर आपण पूर्ण स्वतः त्या मशीनच्या टेस्टिंग वगैरे घेत असतो, कारण की जेणेकरून सर्व्हिस देणं काम हे दुकानदाराचं असतं.
झालं का? हं? बदला ना.
आणि आम्हाला जर त्रास झाला तर आम्ही ती जो त्रास आम्हाला होणार आहे तोच त्रास शेतकऱ्यांना पण होणार आहे. त्यामुळं जेवढं होईल तेवढं सहकार्य आम्ही ते वाचवण्याचं करतो शेतकऱ्यांना. तर चांगल्या प्रकारची ही मशीन आहे. आता इकडे असेंबल झालेली मशीन आहे पूर्ण, हे बघू शकता तुम्ही इकडं. आता ही पूर्ण असेंबल झालेली मशीन आहे आपल्या भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीची, भाग्यवान चापकटर महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला ट्रे बसतो, इथून आपण चारा टाकत असतो. हा रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर, हा तो गिअर बॉक्स आहे. याच्यामध्ये आपल्याला एक किलो ग्रीस टाकावं लागतं आणि एक शंभर एम एल पर्यंत ऑइल टाकावं लागतं. त्यानंतर इथं चेन न वापरता सगळ्यात मोठा बदल याच्यामध्ये असा केलेला आहे. पहिले इथं दुसऱ्या मशीनला चेन असायच्या, आता चेन असल्यामुळे काय व्हायचं, ती चेन तटायची सर.
त्या चेनचा प्रॉब्लेम असा असतो सर की त्या चैनमुळे ना इथलचे जे पेडिस्टर आहे ना, तर ते कंपनीवाले काय करतात, असा अँगल असला का असं पेडिस्टर आतमध्ये साईडला पेडिस्टर लावतात, त्यामुळे ना मधला अँगल आहे ना असा कायमस्वरूपी पिळत असतो.
बरोबर आहे, पिळत राहतो. आणि आम्ही बघितलं त्याचा प्रॉब्लेम असा आला की जी बेरिंग आणि चेन असते ना, ती चेन तटती काय कंटिन्यू, ती तटत राहते ती चेन
हो, तुटत राहते कायमस्वरूपी. आणि त्याच्या आतमध्ये जे चैनला दोन चैनच्या स्प्रॉकेटला जे दोन बेरिंग असतात ना, तर ते पाच सहा महिने झाले का ती बेरिंग जात राहते कायमस्वरूपी तो प्रॉब्लेम असतो त्या मशीन.
आणि हो बदलावं लागते. आणि परत काय होतं, मशीन लोडवर सुद्धा येते त्याच्यामुळं.
हो, येणार ना, बेरिंग गेली का मग मशीन लोडवर येणार.
हा, मग त्याच्यासाठी आता काय केलेलं आहे साहेबांनी, इथं हा जो गिअर टाकलेला आहे, दोन गिअर, या दोन गिअरच्या सहाय्याने ही मशीन एकदम व्यवस्थित चेन टाकायची याला गरज पडलेली नाही आपल्याला.
त्यात त्यात आता पंजाबच्या ज्या मशीन येतात ना, तर त्याच्या त्यामध्ये ना हा गिअर इकडच्या साईडला असतो आणि गिअरला आहे ना सपोर्ट फक्त एका बेरिंगचा असतो.
हो,
आपण ह्या गिअरसाठी ना दोन सपोर्ट दिले, म्हणजे मग हा गिअर आहे ना पूर्णपणे स्टेबल फिरत राहतो, त्याच्यावरती लोडच येत नाही, लोड येत नाही तो.
मध्ये इकडून बेरिंग वापरली म्हणजे याला कुठल्याही प्रकारचा हा हा. तर सगळ्यात नंबर एक चाललेली ही मशीन आहे. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल आणि असाच विश्वास तुमचा अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज तसेच भाग्यवान चाप कटर या मशीनवरती ठेवा.
त्यानंतर आज आणखी एक दोन मशीनची माहिती दिली.
नंतर आता परत अ, भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीजने दोन ते तीन मॉडेल लॉन्च केलेले आहे.
बरोबर.
कोयता पात्यामध्ये केलेले आहे, ट्रे मॉडेलमध्ये केलेले आहे. नंतर आपण अ, जसं जसं आपल्याकडे त्याचा माल येत राहील तसं तसं आपण त्याचे व्हिडिओ बनवत राहू. सध्या तुम्हाला मार्केट जाम केलेली कुट्टी मशीन चंद्रकोर पात्यामध्ये भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीजची ही आपण रामनवमीची ऑफर लावणार आहे. लवकरात लवकर व्हिडिओ होईल तेवढ्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आजच ही मशीन खरेदी करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.
धन्यवाद. ते नेमके पाऊस झालाय काल परवा थोडेसे थोडे ते सगळे माती पडले आले.